Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swamisutra vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, guru असता पाठीशी समर्थ का चिंता करावी व्यर्थ. guru असता पाठीशी समर्थ का चिंता करावी व्यर्थ. तोची एक समर्थ श्री स्वामी समर्थ, तोची एक समर्थ श्री स्वामी समर्थ. म्हणूनच स्वामींना एकच सांगावंसं वाटतं की अवघ्या जन्माची पुण्य पावली आस तुझ्या भक्तीची लागली. हे स्वामी राया, अवघ्या जन्माची पुण्य पावली आणि आस तुझ्या भक्तीची लागली. तूच आहे माझी माय माऊली, अनंत लाभो तुझ्या कृपेची सावली. तूच आहे माझी माय माऊली आणि अनंत लाभो तुझ्या कृपेची सावली, फक्त तुझ्या कृपेची सावली. स्वामी भक्त हो, जेव्हा आपण स्वामींना शरण जातो तेव्हा खऱ्या अर्थाने स्वामींशिवाय आपलं कोणी नाही हे आपल्याला हळूहळू कळू लागतं. आणि मग आपल्याला असं वाटतं की खरंच जर आपले guru स्वामी महाराज आहे, आपले माता पिता स्वामी महाराज आहे, आपला मित्र सखा सगळं काही जर स्वामी महाराज आहे तर मग उगाच चिंता का करायची? चिंता करण्यात वेळ घालवण्यापेक्षा स्वामी नामात जर आपण वेळ घालवला, स्वामींचं सातत्याने नामस्मरण केलं तर आपल्या चिंतेची चिता पेटवण्याचं काम स्वतः स्वामी महाराज करतील. तर स्वामी भक्त हो, तुमचाही असा विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आजचा संदेश ऐका. बघा, आज शुक्रवार आहे, आपल्या भवानी मातेचा वार आहे आणि म्हणूनच आज स्वामी महाराज पुन्हा एकदा देवी मातेच्या रूपात आपल्या समोर आलेले आहे. स्वामी महाराजांचा, आपल्या कुलदेवीचा, आपल्या भवानी मातेचा आशीर्वाद हवा असेल तर हा संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका. चला जाणून घेऊया स्वामी महाराज आज भवानीच्या रूपात येऊन आपल्या भक्तांना काय सांगत आहे ते. स्वामी महाराज आपल्या भक्तांना सांगतात, अरे समतोल मनासारखं कोणतंही व्रत नाही, समाधानासारखं कोणतंही सुख नाही. समतोल मनासारखं कोणतंही व्रत नाही आणि समाधानासारखं कोणतंही सुख नाही. लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखं कोणतंही पुण्य नाही. लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखं कोणतंही पुण्य नाही. म्हणून तुझ्यामध्ये इतरांप्रती असलेली दया नेहमी जागृत ठेव. अरे जो दुसऱ्यांची दया करतो, दुसऱ्यांना मदत करतो, त्याच्या मदतीला आम्ही धावून येत असतो.
तुझ्या आयुष्यात संकटे येतात ती तुझ्यातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठी. म्हणून संकट आल्यावर खचू नको आणि घाबरून जाऊ नको, स्वतःला एकटं समजू नको. अरे ही संकट जर तुझ्यातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठी आली आहे ना, तर तुझ्यातील शक्ती जागृत कर, तुझ्यातील जिद्द निर्माण कर. ध्येय साध्य करणं कितीही कठीण असलं ना तरीही जर तुझ्यामध्ये आत्मविश्वास असेल तर तुझ्याकडे अशक्य असं काहीही नसतं. कारण अशक्य ही गोष्ट शक्य करण्याची ताकद आम्ही तुला देत असतो. आणि या जगामध्ये आत्मविश्वास असेल तर अशक्य गोष्टी देखील शक्य होऊन जातात. नेहमी तू नशिबाला दोष देऊ नको. अरे एक शब्द आहे नशीब, याच्याशी लढून तर बघ. आणि नशिबानंतरही अजून एक मोठा शब्द आहे तो म्हणजे स्वामी. आर्ततेनं आम्हाला हाक मारून तर बघ. तुझ्या मनासारखं घडलं नाही तर मग आम्हाला सांग. अडचणी या तुझ्या आयुष्यात नाही रे, तर अडचणी सदैव मनात असतात. ज्या दिवशी तू तुझ्या मनावर विजय मिळवशील ना, त्या दिवशी आपोआप तुला मार्ग सापडत जाईल. सर्व दरवाजे तुझ्यासाठी बंद झाले तरीही आमच्या हृदयाचा दरवाजा मात्र तुझ्यासाठी कायम उघडा असतो. आणि जेव्हा तुझ्यासाठी कोणी दार बंद करत असेल ना, तर नक्कीच ते दार बंद झालं म्हणून घाबरू नको. तुझ्यासाठी आम्ही आमच्या मनाचे दरवाजे उघडले आहे आणि आमच्या मनाचे दरवाजे उघडून जो आमच्या मनात, आमच्या हृदयात प्रवेश करतो त्याला कशाचीही कमी पडत नाही. म्हणून तू आमच्याकडे ये. तुला जर आमच्या हृदयात स्थान मिळवायचं असेल तर आमचं नामस्मरण कर, आमच्यावर अतूट विश्वास ठेव. तुला अपेक्षा ठेवायची झाली तर आमच्याकडून ठेव, इतर लोकांकडून तू कधीही अपेक्षा ठेवू नको. कारण जेव्हा तू इतरांकडून अपेक्षा ठेवशील तेव्हा तुझा अपेक्षा भंग होणं हे निश्चित आहे. म्हणून अपेक्षा ठेवायची असेल तर तू आमच्याकडून अपेक्षा ठेव, आम्ही तुझा अपेक्षा भंग कधीच होऊ देणार नाही. अरे जेव्हा तू अडचणीत असशील ना तर आम्ही तुला तारू, एकटा असला तर आम्ही सांभाळू, मार्ग सापडत नसेल तर आम्ही तुला वाट दाखवू आणि तुझे अश्रू थांबत नसतील तर आम्ही ते अश्रू देखील आम्हीच पुसू आणि तुझ्या चेहऱ्यावर हास्य देखील आम्हीच आणू. फक्त आम्हाला आर्ततेनं साद घालून पहा. अरे जो मनापासून आर्ततेनं आम्हाला हाक मारतो त्याच्या हाकेला ओ देण्याचं काम आम्ही नक्कीच करतो.
अरे माणसाचा जन्म हा प्रत्येक घरात होत असला ना तरीही माणुसकी मात्र ठराविक घरातच जन्म घेते. माणुसकी मात्र ठराविक घरातच जन्म घेते आणि माणुसकी जेथे जन्म घेते तेथे परमेश्वराचे अस्तित्व असते, तुझ्या या ब्रह्मांड नायकाचे अस्तित्व असते. फक्त आमचा फोटो, आमची मूर्ती घरात आणून ठेवली म्हणजे आम्ही त्या घरात असतो असं नाही रे. तुझ्यातली माणुसकी शिल्लक असेल, तू मुक्या जनावरांवर प्रेम करत असशील आणि कुणालाही फसवत नसशील तर नक्कीच आमचं अस्तित्व तुझ्या घरातच काय पण तुझ्या मनात देखील असतं. म्हणून माणुसकी जपायला शिक, इतरांवर प्रेम करायला शिक. आणि आणि जेव्हा तुझ्या हृदयामध्ये असा एक माणुसकीचा कप्पा असतो ना, तिथे नक्कीच ही स्वामी माऊली कायमस्वरूपी वास करते. अरे कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना तुला सहन कराव्या लागतात, ठाऊक आहे आम्हाला. आणि जेव्हा तुझा हा त्रास असह्य होतो, प्रचंड तुला वेदना होतात आणि सगळं काही सहन करण्यापलीकडे जातं, तेव्हा मात्र आम्ही आहोत की नाही हा देखील प्रश्न तुझ्या मनामध्ये डोकावून जातो. अरे घाबरू नको, असा प्रश्न तुला पडतो म्हणजे तू गुन्हा करत आहे किंवा पाप करत आहे असं नाही. ही शंका तुझ्या मनामध्ये येते, पण खरं तर ती वेळ तशी असते की तुला हा प्रश्न पडतोच. पण तरीही ती जी वेळ असते ना, ती तुझ्या परीक्षेची असते, विश्वासाची असते. विश्वास ठेव, इथूनच तर खरं आमची लीला सुरू होते, आमचा खेळ सुरू होतो. फक्त तुझा विश्वास मात्र त्याही परिस्थितीत ढळू देऊ नको, तुटू देऊ नको. अरे आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते बाळ हवेत असतं, पण तरीही ते हसत असतं, जराही घाबरत नाही, आईवर शंका घेत नाही, आईवर विश्वास ठेवतं की नाही ही आपली आई आहे आणि ही आपल्याला कधी खाली पडू देणार नाही. अगदी तसंच त्याच पात्रतेचा विश्वास तुझा आमच्यावर हवा. आम्ही तुझी माय माऊली आहोत आणि तू आमचं लेकरू आहे हे विसरू नको. म्हणून आम्ही तुला थोडा वेळ हवेमध्ये भिरकवलं तरीही तुला खाली पडू देणार नाही हे मात्र सदैव लक्षात ठेव. कधी कधी तुला वाटतं की कसं होईल, हे शक्य आहे का, पण लक्षात ठेव, तू तुझ्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवतो, पण आम्हाला मात्र या जगात अशक्य असं काहीही नाही. तुझ्यासाठी जे योग्य आहे ते तुला नक्कीच मिळणार आहे. फक्त तुझा विश्वास मात्र तेवढा पक्का असायला लागतो. नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचं नसतं रे. अरे नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचं नसतं, स्वतःच्या हिमतीवर जगायचं असतं, स्वतःच्या हिमतीवर जगायचं असतं.
मागील आठवणीने रडायचं नसतं, मागील आठवणीने मुळीच रडायचं नसतं. भविष्याचा विचार करून पुन्हा जगायचं असतं, भविष्याचा विचार करून पुन्हा जगायचं असतं. कर्तृत्वाने माणूस घडतो हे महत्वाचं असतं. क्षुल्लक संकटाने घाबरायचं नसतं, क्षुल्लक संकटाने घाबरायचं नसतं. अरे एक ठेच लागली म्हणून थांबायचं नसतं, एक ठेच लागली म्हणून थांबायचं नसतं. धैर्याने त्याच मार्गावर पुन्हा पुन्हा चालायचं असतं, धैर्याने त्याच मार्गावर पुन्हा पुन्हा चालायचं असतं. जेव्हा अशी जिद्द ठेवून तू पुढे पाऊल टाकतो ना आणि तुझ्या मनामध्ये, तुझ्या अंतरात्म्यामध्ये प्रामाणिकपणा असतो ना, तुझं मन स्वच्छ आणि पवित्र असतं ना, तेव्हा नक्कीच तुझा हात आम्ही पकडलेला असतो. तुला खाली पडू देणार नाही ही जबाबदारी आम्ही सांभाळत असतो. फक्त आमचं तू नाव स्मरण करत राहा आणि डोळे झाकून आमच्यावर विश्वास ठेव. मग आम्ही देखील तुला प्रत्येक वळणावर, प्रत्येक टप्प्यावर एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर संदेश कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या swamisutra vlog या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आपले संदेश ऐकत राहा. धन्यवाद.